भेंडी स्वच्छ 2-3 पाण्यात धुवून घ्यावी. त्यानंतर वरचे खालचे देठ काढून बारीक चिरून घ्यायची. अशा पद्धतीने आपली सारी भेंडी चिरून झाली आहे. त्याच पद्धतीने लसूण आणि बारीक हिरवी मिरची चिरून घ्यायची. कढईमध्ये तेल टाकून जिरे, मोहरी आणि हिंग फोडणीसाठी टाकायचे. त्यामध्ये आपण चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि लसूण, हिरवी मिरची लसूण चांगले फ्राय झाले की आपण त्यात थोडीशी हळद टाकून घेऊ. एक मिनिट हलवून आपण त्यात चिरलेली भेंडी टाकून घेऊ. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकायचे आणि एक 5 मिनिटासाठी भेंडीवर झाकण ठेवून एक वाफ आणायची. 5 मिनटं झाले की झाकण काढून आपण त्याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकणार आहे, जेणेकरून भेंडीचा चिकटपणा कमी होतो आणि भेंडीला असलेला हिरवा कलर तसाच टिकून राहतो. 2 मिनटं आपण परत वाफ दिली आहे भेंडीला. आता भेंडीवरचं झाकण काढून आपण भेंडी सगळीकडून एकसारखी हलवून पाहतोय. बघा, भेंडीचा चिकटपणा बिलकुल नाही आहे आणि आपली भेंडी तयार झाली.